तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा काय काम चालू आहे. तर आता हे बकऱ्या सोड्या चाराला. तर इथं वावर तसंच पडेल होतं, कारण की काय झालं होतं ना, तर इकडं पेरलं नव्हतं आम्ही आणि जे बाकीचं ते पहा, तर गहू एकदम भारी झालं बरं का आता. तर तिकडं तसंच पडलं मग हे बाकीचं. तर इकडं काय झालं होतं, तिथं पडेल होते कंच भरपूर. तर कंच पडेल होते ना, तर ते उगून येल होते मग. तर आता इतकी मोठं मोठं कडूळ झालती त्याच्यामध्ये, एकदम मोठं मोठाले झालते. आणि मग त्याच्यानंतर काय केलं, आता तिकडेच नाही आलं हे बकऱ्या चारायला. पण मग काय झालं ना, आज इथेच चारणं लावल्या, कारण की त्याच्यामध्ये दूधळी बी आणि आपलं हे काय म्हणते त्याला कडोळ बी भरपूर उगली होती. तर मग आजचे दिवस इथेच चारणं लावल्या आणि तर कपाशीत चारणं लावल्या होत्या. तर कपाशीत तर एकसारख्या पळत सुटत्या त्या, तिथं तर थांबतच नाही. तर मोठा मोठाली कपाशी ना, तर त्याला बी भेव वाटतं त्या. आणि जास्त कधी असल्या ना, तर मग त्या एकूणारीचं पाहून चरत्या. पण मग काय आहे ना, आता त्या थोड्याशा कसे तीनच आहे त्या, तर त्याच्यामधून त्याचा जीव घाबरतो, तर त्या कपाशीत घुसतच नाही. तर या बाई केवढाली व्हायली कपाशी बी. आणि याच्यापेक्षा मोठाली म्हणली ना, ती तिखडी कपाशी आहे, तर तिच्यामध्ये तर त्या घुसतच नाही. तिथे लय मोठा मोठाली व्हायली मग. आणि तिथे काय व्हायले ना, डाब आहे जास्त, तर मोठाली व्हायली हिच्यापेक्षा. तर आता इथे अलीकडे अलीकडे खवरली ती थोडीशी का नाही इथे, तर इथे खवरली ती, म्हणजे उभं आहे ना माणूस म्हणून खवरली ते बी. हा ना तिला <laughs> ती इथे चोरवली आणि तिकडं चर म्हणलं तर तिकडे चरून नाही राहिली. मग तिकडं वावरात नेलं का मग तिकडं अजिबात खात नाही. तिकडं येतं मग जीवारानं हिंडत्या पळत आणि माणसाला बी दमवत्या. आणि ते गावाचं वावर आहे ना, तर गावाच्या येणं तर त्या काय करत्या, मधी घुसत्या आणि अर्ध्या वावरात चालल्या जात्या की पळत. आणि ते वल्ल वावर व्हायले तर माणसाला चालता बी येत नाही त्याच्यामध्ये. आणि त्याला काय त्या कुणीकडे बी कुदत हिंडत्या मग, आणि चालत बी नाही. आणि पुन्हा ती गहू बी खात हिंडत्या त्याच्यामध्ये वावरामध्ये. एक घुसली का बाकीची तिच्या मागं पळत्या मग. आणि आहे नाही इन मिन तीनच आहे, जास्त काही आहे नाही. पण मग ते जास्त जास्त बकऱ्या एका परच्या त्या सुईवर चरत्या, पण ह्या तिन्ही तर चरतच नाही. त्या बा आता हळाबशी चारायला सोडल्या आज. <laughs> ते उभे ते तर हळाबशी सोड्या आता चरायला. तर आता चालू आहे त्याचं चरणं. तर टाईम काही नाही झाला अजून, 6 बी म्हणजे 5:30 बी नसून वाजले, 5च वाजले. तर लवकरच सोडल्या होत्या. तर सकाळी त्याला तिथे चारा नेऊन टाकला होता. काय ना गहू भरायचं चालू होतं, थोडं गहू राहिला होता भराचा, तर तेवढा भरला मग सकाळी. ते एकलं माणसाला ते आतडत नाही, मग तेवढं वावरात कधी नेलं ना तर मग ते पळतच हिंडणं लागतं त्याच्या मागं. काही तुरीच्या तिथे तुरीचं तास टाकीले यात, त्याच्या तुरीच्या तासावर जास्त जाते त्या, आणि तुरीच्या तासावर पळत हिंडत्या. आणि पुन्हा इकडं वावरात पळत हिंडत्या, कुत्त्या इकडून तिकडं कुदत हिंडत्या. तर त्याच्या यानं मग तिकडे काही नेल्या नव्हत्या आज, इथेच चारणं लावल्या. तर आता चालू आहे पा चारणं.